परंतु काही गोष्टीमध्ये आपण कमी पडलो ही गोष्ट मान्य आहे. 5 वर्षात माझ्यावर कोणी नाराज झाला असेल, मी कुठं कमी पडलो असेल, त्याच्यामुळे मी पराभूत झालो असं माझं मत आहे. देखो, ऐसा है, कोई भी नेता बड़ा हो तो उसके ऊपर ही उंगली उठाई जाती. मी हारलो ही गोष्ट खरी आहे. आता कमी मताने हारलो का जास्त मताने हारलो का, हारलो, पण त्यांनी काम केलं हे मला मान्य आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली, पण आम्ही कमी पडलो ही गोष्ट खरी आहे. आता का कमी पडलो त्याचं थोडंसं बसावं लागेल, चर्चा करावं लागेल आणि त्याच्यातून मग कळेल. चिखलीकरांचा भारतीय जनता पक्ष महायुतीचा उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव झाला.
माझ्या पराभवाला मीच जबाबदार असं प्रतिपादन माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी भरगच्च पत्रकार परिषदेत केले. या पत्रकार परिषदेला भाजपचे पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळा बोलताना माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले की बिलोली येथे लोकांच्या भावना लक्षात घेऊन मी बोललो होतो, पण अशोकराव चव्हाण यांच्या प्रवेशाचा मला फायदा झाला. भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी योग्य प्रकारे काम केलं, अशा प्रकारचं प्रतिपादन प्रतापराव पाटील, माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केले. प्रतापराव पाटील चिखलीकर हे अवकात नसलेल्या माणसाला पद मिळाल्यामुळं असं होतं, यामुळं भाजप अंतर्गत नांदेड जिल्ह्यातच नाही तर मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात खूप मोठं वादळ निर्माण झालं होतं. नेमकं पत्रकार परिषदेमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर काय म्हणाले आणि नंतर पत्रकाराशी बाईटमध्ये काय म्हणाले ऐका.
पण मी अतिशय नम्रपणानं आपल्याला सांगणार आहे की मी कोणावरही आरोप केलेला नाही. माझ्या निवडणुकीत यांनी काम केलं नाही, माझ्या निवडणुकीत त्यांनी काम केलं नाही, असा आरोप मी कोणावरही केलेला नाही. परंतु अर्थ त्याचे वेगवेगळे काढत काढत बिलोलीच्या कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांच्या भावना होत्या. तिथं दादा नव्हते, दादा देगलूरला होते. कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन एखाद्या वेळेस एखाद्याला बोलावंही लागते.
कार्यकर्ते सांगत होते की बा यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही. आणि पहिलीच बैठक होती, त्याच्यामुळं काही भावना होणार स्वाभाविक आहे. ज्यांनी अति मेहनत घेतली त्यांना वाईट वाटणं काही त्याच्यामध्ये चुकीचं नाही. परंतु जिल्ह्यामध्ये फिरत असताना किंवा जिल्ह्याच्या बाहेर कुठे गेलो असेल तरी मी कोणत्याही बूथ प्रमुखापासून ते अशोकरावजी चव्हाणापर्यंत कोणत्याही कार्यकर्त्याबद्दल, कोणत्याही नेत्याबद्दल त्या ठिकाणी माझ्यासाठी यांनी काम केलं नाही असं कुठेही बोललेलो नाही. माझा पराभव झाला, मी कुठेतरी कमी पडलो असेल, पण निवडणुकीमध्ये कोणाची जात आडवी आली, कोणाचे काही हितसंबंध आडवे आले, काही असं असू शकते, त्याच्यामुळं माझा पराभव झाला. माझा राग हा कोणावरही नाही, माझा आरोप कोणावरही नाही. माझ्या नशिबामध्ये यावर्षी खासदारकी नव्हते म्हणून मी आलो. झाले इलेक्शन, जपा रिलेशन या भावनेनं आपण सगळेजण एकत्र राहू अशा पद्धतीची माझी भावना आहे. सर्व पत्रकार मित्राचे या ठिकाणी पुन्हा एकदा जाहीरपणानं आभार मानतो आणि आपण कमी वेळामध्ये मी बोलवल्यानंतर आपण आलात त्याबद्दल आपल्याला पुन्हा धन्यवाद देतो. कमी पडण्याच्या बाजू आपल्याला देखील माहिती आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन असेल, मुस्लिम समाजांची भावना असेल किंवा संविधानाच्या संदर्भात झालेला प्रचार असेल, हा खरा खोटा माहिती नाही, पण लोकांच्या मनामधून बाहेर काढण्यामध्ये आम्ही अयशस्वी कदाचित झालो असेल आणि या सगळ्या गोष्टीचा म्हणजे हे नुकसान हे नांदेडलाच नाही तर अन्य ठिकाणी झालेलं आहे, त्याच्याप्रमाणे नांदेडला झालं.
साहेब, एक गेल्या वेळेस उत्तरमधून आपल्याला 35,000 कमी पडले होते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला, पण 35,000 कमी पडल्यानंतर ही लीड कमी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने काय प्रयत्न केले?
नाही बा, पक्षाने पक्षाचे जे पदाधिकारी होते, उलट मागच्या वेळेस तर चव्हाण साहेबाच्या विरोधामध्ये मी होतो, यावेळेस चव्हाण साहेबही होते. मागच्या वेळेस बालाजीराव आमदार नव्हते, यावेळेस बालाजीराव आमदार झाले. चव्हाण साहेबांनी काम केलं, बालाजीरावांनी काम केलं, पक्षाच्या लोकांनी काम केलं, पण त्या वातावरणाला थांबवू शकलो नाही असं माझं मत आहे.
नाही, उपाययोजना काय केल्या होत्या किंवा आपण काय बूथ प्रमुखापर्यंत गेला नाही किंवा काय ते कमी करण्यासाठी काय प्रयत्न केले?
भारतीय जनता पक्षाची यंत्रणा एवढी आहे की बूथ प्रमुखापासूनच काम सुरू होते आणि बूथ प्रमुखापर्यंत मी जाण्याचाच विषय नाही, त्याच्यासाठी पक्षाचं संघटन आहे, ते बूथ प्रमुखापर्यंत गेले. अशोकरावजी चव्हाण साहेबांनी प्रवेश करावा की करू नये किंवा त्यांना प्रवेश द्यावा की देऊ नये हे माझ्या हातातली गोष्ट नाही, पण त्यांनी प्रवेश केल्याच्या नंतर पूर्ण सूत्र हातामध्ये घेऊन ही जागा निवडून येण्याच्यासाठीचं नियोजन केलं. ठीक आहे, आम्ही दोघं एकत्र आल्यामुळं कोणाला वाईट वाटलं असेल ती गोष्ट वेगळी, परंतु त्यांनी ही जागा निवडून आली पाहिजे याच्यासाठी पूर्णपणाने प्रयत्न केले. आता आम्हाला दोघांनाही बसावं लागेल आणि आपण कुठं कमी पडलो त्यांनी एवढं करताना, कारण त्यांचा अभ्यास, त्यांच्या निवडणुका लढवण्याचा जो काही नेहमीचा हातखंडा आहे त्याच्यामध्ये आम्हाला बसावं लागेल की कुठं कमी पडलो, परंतु त्यांनी अतिशय नियोजनबद्ध या ठिकाणी काम केलं. आता कमी पडल्याचे कारण आम्ही शोधू बसू की बिलोलीला गेल्याच्या नंतर बिलोली तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या भावना होत्या की आता एखाद्याचं जमत नसेल तर काही असेल किंवा गावातलं त्यांचं वैयक्तिक असेल, कोणी जुना असेल कोणी नवीन असेल, तर त्या भावना ऐकून घेऊन त्या कार्यकर्त्यांना शांत करण्यासाठी मला पण शेवटी मी जर त्यांचा नेता म्हणून तिथं गेलो असेल तर माझ्या कार्यकर्त्याला शांत करण्यासाठी मला काहीतरी बोलावं लागणार आहे. परंतु त्याचा अर्थ असा होऊन गेला की त्यानंतर मला लक्षात आलं, मी सहज बोललो, त्याच्यामुळे वेगळा अर्थ काढायची काही गरज नाही. पक्षाची आमच्याकडे भारतीय जनता पक्षामध्ये शिस्त आहे. भारतीय जनता पक्ष जो काही आदेश देईल तो त्या आदेशाचं पालन करून काम करणार. 9च्या 9 विधानसभेच्या जागा महायुतीच्या जिंकल्या पाहिजे याच्यासाठी प्रयत्न राहणार. अजित गोपछडेच्या पायाला फ्रॅक्चर झालेला आहे, त्यामुळे अजित गोपछडे आले नाहीत. बिलोलीला मी खतगावकर साहेबांना निमंत्रित केलं होतं, सांगतो ना, त्यांचा एक कार्यक्रम दुसरा होता म्हणून मिनलताई होत्या, तालुक्याचे इतर सगळे पदाधिकारी होते, दादा स्वतः देगलूरच्या कार्यक्रमाला होते. उद्या तुषार राठोडांनीच मुखेडला कार्यक्रम ठेवला आहे, आज मंचावर सगळेजण आहेत. आता एखाद्या मी ठेवलेला कार्यक्रम त्यांना पूर्वकल्पना न देता ठेवल्यामुळं त्यांचा वेगळा कार्यक्रम असू शकतो, त्याच्यामुळे ते कदाचित आले नसतील. मला अजिबात अंतर्गत गटबाजीचा किंवा हेवादेवाचा प्रश्न नाही. ही निवडणूक पक्षाची होती, मोदी साहेबांना पंतप्रधान करणारी होती. जेवढा चिखलीकर उमेदवार होता त्याच्यापेक्षा मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे याच्यासाठी बूथ प्रमुखापासून सगळ्यांनी मेहनत घेतली. मला एक तुम्ही सांगा, ज्या सेंट्रल हॉलमध्ये मोदीजींना भेटायला अशोकरावजी गेले त्या सेंट्रल हॉलमध्ये कुठल्या दर्जाची लोकं होती आणि एवढ्या सगळ्या लोकांना भेटताना अनेक राज्याचे मुख्यमंत्री, अनेक राज्याचे उपमुख्यमंत्री, सहकार्य केलेल्या पक्षाचे नेते मंडळी, त्याच्यामुळं त्यांनी नमस्कार केला. पण आता व्हिडिओ कशा पद्धतीनं बनवला गेला हे पण एक राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांनी प्रोटोकॉल म्हणूनच गेले ना, त्यामुळं आता मग त्यांनाच दाखवलं का, सगळ्यांनाच हातात हात दिला का त्याने, असं नाही. हे
विरोधक ट्रोल करतात सर.
कदाचित असू शकते, कदाचित असू शकते. मोदी साहेबांनी जेव्हा जेव्हा माझ्या समक्ष अशोकरावजीची भेट झाली तेव्हा अतिशय एकूण त्यांचा सन्मान करून बोललेलं मी बघितलेलं आहे. खरं तर माझा पराभव झाल्याबरोबर त्यांनी स्वतः फोन केला, मला त्यांनी काय बोलायचं ते सांगितलं. त्याच्यानंतर मुंबईमध्ये मी जेव्हा बैठकीला गेलो तेव्हा मी त्यांना भेटायला गेलो आणि आज उद्या ते येत आहेत, परत त्यांना भेटायला जाणार आहे. त्याच्यामुळं माझ्या आणि त्यांच्यामध्ये समन्वय नाही अशी गोष्ट चुकीची आहे. आता मला असं वाटते की आपण सगळ्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले, आपण सगळ्यांनी हस्ते परस्ते मदत केली. आपल्या वर्तमान धोरण असलं तरी आपली मैत्री जोपासण्याचं काम आपण सर्वांनी केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्याचे मनापासून आभार मानतो. केवळ आपले आभार मानावेत, मतदारांच्या सोबतही प्रमुख भूमिका असणाऱ्या मित्रमंडळीचे आभार मानावेत आणि त्यांच्यासोबत स्नेहभोज घ्यावा.
अशोक चव्हाण तुमच्यासोबत आल्याने तुमचं नुकसान झालं की फायदा झाला?
अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आले, त्यांच्या नेतृत्वामध्ये नांदेडची निवडणूक मी लढवली, त्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु महाराष्ट्रामध्ये जो फॅक्टर झाला तो फॅक्टर नांदेडमध्ये पण झाला आणि त्यामुळं माझा पराभव झाला. 5 वर्ष काम करत असताना माझ्याकडूनही काही चुका झाल्या असतील, त्या चुकाची उजळणी इथं करण्यापेक्षा मी अगोदर आत्मपरीक्षण करणार आहे की मी कुठं कमी पडलो आणि त्याच्यानंतर बोलणार.
वृत्तपत्राला आपली बातमी आली, त्यात आपण अशी प्रतिक्रिया दिली की भाजपाकडून
मी कुठल्याही वर्तमानपत्रवाल्यांशी वैयक्तिकरित्या असं कुठंही बोललेलो नाही. जे काय बोललो ते आज सर्व पत्रकार मित्रांना समक्ष बोलून बोललो. कोणाच्या तरी सांगण्याहून काहीतरी म्हणालं किंवा एखाद्या माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा, मेहरबानी करून ते होऊ नये असं मला स्वतःला वाटतं. अशोकराव चव्हाणांनी पूर्ण जबाबदारी घेऊन काम केले, पण मनोज जरांगे पाटलाचा फॅक्टर, मुस्लिम समाजाचा फॅक्टर आणि संविधानाच्या बद्दल जो काही चुकीचा मेसेज जिल्ह्यामध्ये फिरला त्याचाही फटका या निवडणुकीत मला बसलेला आहे.
पक्षानं विखे पाटील यांच्यावर पराभवाची समीक्षा करण्याची जबाबदारी सोपवली.
असं आहे, मी पण कालच्या 14 तारखेच्या बैठकीला मुंबईत होतो. राज्याचे नेते आदरणीय devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. 48 लोकसभा मतदारसंघात, म्हणजे जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथे, जिथे सेनेचा उमेदवार असेल तिथे भारतीय जनता पक्षाने पक्ष संघटन म्हणून त्यांचे निरीक्षक पाठवण्याची भूमिका घेतली. त्या धर्तीवर विखे पाटील साहेबांना नांदेड जिल्हा दिला.
आपण देगलूरच्या सभेमध्ये असे म्हणाला होता की एक दोन जण गद्दार आहेत, त्यांना मी पाहिन. यावरती आपण.
अरे तिथल्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन काही वेळेस बोलावं लागते, पण मी अतिशय नम्रपणाने सांगितले की बूथ प्रमुखापासून ते आपल्या जिल्ह्याचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेबापर्यंत माझा कोणावरही रोष नाही.
तर आपल्याला मानणारा मोठा जनाधार आपल्या जिल्ह्यात आहे. आपल्या कार्यकर्त्यांना आपण काय संदेश द्याल यामध्ये?
मी कार्यकर्त्यांना हीच विनंती करणार आहे की झालेला पराभव त्याची कारणमीमांसा शोधा आणि उद्या विधानसभेला त्या चुका होऊ नये याच्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करा. नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या 9च्या 9 जागा जिंकल्या पाहिजे अशा पद्धतीचं काम मी करणार. असं आहे, कोण काय विश्लेषण लावते तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. अशोकरावजी चव्हाण पक्षात आल्यामुळं पक्षाची ताकद वाढली. त्यांनी या ठिकाणी माझ्यासाठी पक्षासाठी काम केलं. परंतु जो काही राज्यामध्ये देशामध्ये मुस्लिम मताचा फॅक्टर झाला किंवा संविधानाच्या संदर्भातला जो काही गैरसमज लोकांमध्ये पसरविण्याचा प्रयत्न झाला आणि जरांगे पाटलाची जी काही भूमिका होती, या सगळ्या भूमिका योगायोगाने मिळून आल्या आणि माझा पराभव झाला. आता कुठे कमी पडलो याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. पण 5 वर्ष सेवा करताना 24 तास लोकांसाठी उपलब्ध झाल्या असतानाही पराभव झाला तर माझंच कुठेतरी चुकलं असेल असं मला वाटतं.
जिल्ह्यावर आपण सर आभार सभा घेत आहे, जनतेतून काय प्रतिक्रिया मिळाली?
नाही, कसं आहे भावना, आता मी जेव्हा आभार सभेला जातो एक स्वाभाविक आहे की जिंकल्यावर हौसे गौसे नव्हते येतात आणि जेव्हा हरल्यावरही आभार सभा घेतो, मला वाटते महाराष्ट्रात पहिलाच मी उमेदवार माजी खासदार असेल की हरल्यानंतरही प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन मी आभार मानतो. ज्या कार्यकर्त्यांनी अति मेहनत घेतली त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे, त्यांच्या भावना ते व्यक्त करतात आणि मी पण त्यांना कुठंतरी तुमच्यासोबत मी आहे याच सांगण्याच्या भूमिकेतून जातो.
आपला एक व्हिडिओ पण व्हायरल होतो सर की गद्दारांना ज्यांनी दगाफटका केला त्यांना बाहेर.
असं आहे की स्थानिक पातळीवर लहान मोठे गट असतात. मी जर समजा भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्यात नेतृत्व करत असेल तर एखाद्या वेळेस काही कार्यकर्त्यांना शांत करायसाठी असं एखादा वाक्य वापरावं लागत असेल किंवा माझ्याकडून चुकून गेला असेल, पण माझा राग कोणावर नाही.
सर, समाज माध्यमावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, मोदींनी अशोक चव्हाणांना नजरअंदाज केल्याचं दिसतं.
असं हे मोदीजींचा जेव्हा शपथविधी झाला किंवा त्यांची नेतेपदी निवड झाली तेव्हा देशातले सर्व दिग्गज तिथं उपस्थित होते.
आणि अशा पद्धतीचा व्हिडिओ तयार करून टाकणं ते पण चुकीचं आहे, कारण राज्याचे अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, अनेक राज्यांचे उपमुख्यमंत्री, अनेक राज्यांचे माजी मुख्यमंत्री, सिनियर लीडर, खासदार, 4-4, 5-5, 7-7 टर्म राहिलेले असे अनेक सगळे नेते मंडळी होते. त्याच्यामुळं कोणीही असेल तर या सगळ्यांना कसं एंटरटेन करणार होईल?
नाही सर, केंद्रामध्ये मंत्रिपद सुद्धा चव्हाणांना भेटणार अशी चर्चा होती, पण आता हे या व्हिडिओमुळे आता शिक्कामोर्तब झालं आहे की मोदींची नाराजी.
कोणाला काय अर्थ काढायचे काढू द्या, पण नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद मिळायला पाहिजे ही भूमिका आपली आहे. निश्चितपणानं मी वरिष्ठाकडे ती मागणी पण करणार आहे.
साहेब, आपल्याला तिकीट भेटते वेळेस आपण मुंबईला गेलो होतो, दिल्लीला गेलो होतो, परंतु काही इथले स्थानिक आमदार तुमचा विरोध करत आहे अशी चर्चा झाली.
मी आपल्या माहितीसाठी सांगतो, मी उमेदवारी मिळावं म्हणून devendra fadnavis साहेबांच्या शिवाय कोणालाही भेटलो नाही.
नेमकं ते.
मला devendra fadnavis साहेबांनी एकदा शब्द दिला की तुम्हाला लढायचं आहे आणि मी त्याच्यानंतर प्रयत्न पण केला नाही. शेवटी नेतृत्वावर विश्वास ठेवणारा मी कार्यकर्ता आहे. पक्षाने मी काही जे 5 वर्ष काम केलं त्याच्यामुळं मला उमेदवारी दिली असं मला वाटतं.
सर, आगामी निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणूक येतात, आपण लढवणार आहात?
असं आहे की आत्ता पराभव का झाला याचं आत्मचिंतन जर केलं तर विधानसभेच्या 9च्या 9 जागा महायुती जिंकेल असं मला वाटते. आणि पक्ष नेतृत्वाने ठरवायच्या कोण कुठून निवडणूक लढवायची. मी माझ्या मनात काय आहे त्याच्यापेक्षा नेत्याच्या मनात काय आहे महत्त्वाचं आहे.